वाण घ्या वाण, चला घाई करा, गर्दी करा, चला घाई करा, गर्दी करा. आणि आपल्या नवऱ्याचं नाव घ्या वाण देऊन, वाण देऊन आपल्या नवऱ्याचं नाव घ्या. मिरवू मिरवू मिरवू. मी आलो, चला वाण घ्या, चला वाण घ्या, वाण घ्या, नाव घ्या, वाण घ्या. मी आलो वाला आला बाई वाण घेऊन. चला, काय काय वाण आणलेत पाव. मिनटे, लवकर ये ना. मी आलो वाले वाण घेऊन आले ना. चला वाण घ्यायला ये ना लवकर, भरभर निघा हो बाई हो. चांगलं वाटून राहिलं काकू वाण, पाहून घेऊ ना आपण वाण. नाहीतरी आपल्या गावात काही एवढे खास वाण भेटत नाही. ह्या मी आलो वाले काकाचे भले मस्त राहते वाण, पाहून घेऊ आपण काय आहे तो. अभो, वाण तर दाखवा, मग तेव्हा तर आम्ही घेईन. ठेव ना डोक्यावरचं खाली. मला वाटलं तुम्ही घेता का नाही घेत, काय डोक्यावरचं खाली ठेवा म्हटलं. आज तुम्ही घेत असेल तर मी डोक्यावरचं खाली ठेवतो, पाहिजे का मग? बाप्पा, घ्यासाठी नाही आलो तर कशासाठी आलो बाप्पा आम्ही? आणि आवाज कशासाठी दिला? मस्त दिसून राहिले हो, वाणं गिणं तर चांगले वाटून राहिले यायच्या बच्चे. चला, काय पाहिजे? नवीन माल आणला पण नवीन नवीन माल, नवीन नवीन लोकांना नवीन नवीन नाव घ्यायचे असेल तर नवीन नवीन वाण वाटा, नवीन वाण वाटा. गेला जुना जमाना, नवीन आला जमाना, म्हणून आपण आणले पाट, पा देवाचे पाट, स्वस्तिकचे, हळदी कुंकू, सगळं पहा, टोपल्या वगैरे, नवीन नवीन माल आणलेला आहे. जुना माल आपल्याकडे आहेच नाही. भाऊ, केसाला लावायचे चिमटे गिमटे नाही का तुम्ही आणले? बाप्पा, मी आणून नाही तर काहीतरी वेगळी गोष्ट. सगळंच माहिती आहे आपले, काय काय पाहिजे म्हणून. बरोबर आपण बाईची डिमांड असते ते आणतो. आहे ना चिमटे, पाय ना तुम्ही त्याच्यात. किती रुपये डझन लावून मग तुम्ही चिमटे? आले मला त्याच्यातले बसन एक चिमटा पाकिट, तर किती रुपये डझन लावून चिमटे? तुम्हाला किती पाहिजे ते सांग ना पहिले. माया सांगण्यावरून काय आहे, तुमचा भाव तुम्हाला माहित असला पाहिजे का, किती काय काय आहे, मग मला बरोबर बोली लावाले तर बरोबर होईल. जास्त काही लावत नाही मी भाव, पण कमीत कमी तुम्ही तुम्हाला म्हणतो 60 रुपये डझन आहे बा. पटत असेल तर पहा मग तुम्ही. क्वालिटी गिलिटी तशी चांगली आहे म्हणा, पण 60 न नाही होत भाऊ. तुम्ही लावा बा, 40 एक रुपये डझन लावा बरोबर. तुम्हाला किती डझन पाहिजे सांगा, मग मी लावून देतो बरोबर भाव. मला काही जास्त डझन नाही पाहिजे, मला तीनच डझन लागते, जास्त नाही पाहिजे मला. आता तुम्ही तीन डझन घेऊन राहिला म्हणून पाच तुमचे जाऊ द्या, पाच माये जाऊ द्या, 45 रुपये डझन न लाव तुम्ही. बरं मग देऊन देजा मग तीन डझन मला आता. तुम्ही का पाहूनच राहिल्या वा. घे ना काय काय घ्यायचं आहे तर, भर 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 भर. माई बवणी व्हायची आहे आणि तुमचं गाव लय मोठं आहे आणि तुमच्या गावात मी आल्लो काका या नावानं प्रसिद्ध आहे आणि मायासाठी लय लोक थांबले राहते म्हटलं आणि मले माई वाटच पाहून राहिले म्हटलं काही काही लोक. तुम्हाला लवकर लवकर घ्यायचं आहे, घे ना बा, भर भर भर. चला, उद्याचा दिवस आहे, लवकर लवकर घ्या. मायाला टाइमपास करू नका, मला पुरं गाव हिंडायला लागते. घ्या लवकर लवकर, पहा दुसऱ्या बायानं, त्यानं घेऊन घेतले चिमटे भर कोण आल्यानं मागून. का बा ताई, मला तर दुधाच्या वाट्याच वाटा लागन, वाट्या स्टीलच्या, कारण की मला लहान बाळ आहे ना. हा, तुला दुसरं कोणतंच वाण नाही घेता येत हो बाई, तेच वाण वाटा लागते तुले. आणि तू ते वाट्याच घेऊन घे. भाऊ, मला लहान लहान वाट्या दाखवा तुम्ही स्टीलच्या वाल्या, मला त्याच पाहिजे, दुसरं काही वाण नाही पाहिजे मला. आणि तुम्ही तीन एक डझन मलाही देऊन द्या.
बरं घ्या ना, पाहा ना तुम्ही कोणत्या कोणत्या पाहिजे तर. हे पा बाई, स्टीलचं भांडं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं भांडं आहे. हां, स्टीलच्या वाट्या म्हणजे तर मी कमी भाव नाही करू शकत याच्यात. 60 रुपये डझन आहे, तर तुम्ही 60 रुपयानं घ्या. मी याच्यात काही कमी करू शकत नाही. ते आपले प्लास्टिकचे ढोबरं ढाबरं असते ते मी कमी करतो, पण स्टीलच्या भांड्यात मला काहीच नाही होऊ शकत कमी जास्त. कर ना हो कमी, काही रुपये कमी नाही होत का हो? बाई, ते मला जाग्यावरूनच 55 पडल्या, 55 रुपये डझन. पण पहा तुम्ही, आणि मला गावभर हिंडा लागते, 5 रुपये मेहनत पाहिजे नाही का? तुम्ही सांगा बरं, तुम्ही विचार करा, विचार करण्याची गोष्ट आहे, विचार करा तुम्ही. देऊन द्या बा मग, आता काय करताय तर 60 न तर 60 न घ्या, द्या 3 डझन. काय मोठे माणसं नुसते पाहूनच राहिले, मोठ्या मोठ्या गोष्टी वाले बाया. हा, काय घेत नाही का बाई शांताबाई? घेत नाही तर काय, तू जर मला चौरंग द्यायला तयार असेल तर मी कधी घ्यायला तयार आहे. तू जर मला चौरंग कमी भावात देशील तर मी तर लवकरच घेतो. बाप्पा, कितीले पाहिजे तुला चौरंग? लहानवाले चौरंग आता लावून दे 15-15 रुपये एक, जास्त नको लावू. काय शांताबाई, जिथे तिथं माझ्या जीवच घेता का तुम्ही? एखाद्या डाव काहीतरी. नेहमीच मी तुमचं कमी करतो ना, एकदम तुम्ही मला कमी भावात मागून राहिला ना. 15 रुपये कुठं, त्याची प्राइसच शांताबाई 25 रुपये आहे, तुम्ही मला 15 मागून राहिल्या. असं कसं होईल? एवढा घाटा कसा मी होणार आहे? मी आल्यापासून एवढ्या बाया वाढवल्या म्हटलं, एवढे गिऱ्हाईक वाढवले म्हटलं, एवढे तुमचा नफा करून दिला, तरी थोडंसं कमी नाही करतात करत काय तू? तुम्ही बरीच आहे शांताबाई. 23 रुपयाने लाव तुम्ही, पहा मग तुम्हाला काय वाटते तर. 23 न बरोबर होते. ह्या बैली विचारा, दुकानात कुठेही जा, कोणत्याही दुकानात जा तुम्ही, 23 रुपयेच आहे, काही कमी होण्याच नाही आहे. मी तुम्हाला कमीत कमी 23 मध्ये देऊन राहिलो, लोक तुम्हाला 25च्या वर देते, 30 रुपये न देते. आता तुम्हाला देऊनच नाही राहिला, आता काय पर्याय राहिला, देऊन दे, उधार आहे मग. काय आता काय करता तू? उधार तर ठेवतो शांताबाई, पण मला व्याज लागत तुमच्याकडून. काय रे, निस्ता घाईचा तर राहतो मले, कधी पाहिलं का? तुला माहित आहे ना उधार नाही ठेवत म्हणून, नगद पैसे देते म्हणून. आणि बरोबर व्याज गीच बोलून राहिला तू तर. हा, म्या मजाकीत म्हटलं, तू तर खरा खरा म्हणून राहिला रे. शांताबाई, तू मजाक नाही घ्या तर दुसरं कोणाची मजाक घ्या. काय सांगू शांताबाई, काल माय लय नुकसान झालं असतं, 200 रुपयाचं नुकसान झालं असतं म्हटलं. ते बाई म्हटलं मला एवढी चाट देऊन राहिली होती, तिनं 3 डझन म्हटलं ग्लास काढून घेतले, तर माझ्या लक्षात नाही आलं म्हटलं, कसा चोरलं असं म्हटलं तिनं माझ्या डोळ्या डोक्यात इतकं. आणि मग एका बाईनं मला खुनीनं सांगितलं, मग म्या ओळखलं का नाही बा काहीतरी झालं. मग त्या बाईच्या ह्याच्यात मग म्या तपासलं तर खरंच म्हटलं तिनं 3 डझन माझ्या ग्लास गायब केले. ते म्हटलं अशा गोष्टी बरोबर नाही आहे, मी चार पैशासाठी धंदा करतो ना, असा करते म्हटलं बाया.
तुमच्या ह्याच्यातल्या आहे का भाऊ अशा बाया काही? तुमच्या इकडलं लय इमानदार आहे पण, आहे पण. मी आता नेहमीच येतो, मला अनुभव आहे तुमच्या इकडल्या बायाले. हा, मी नसलोय तर काही भाऊनी आहे, तुम्ही बरोबर घेता न पैसे देता बा तुमच्या इकडल्या बाया. चला बा शांताबाई, धंदा राहिला. चला, सगळ्याचे भेटले मग मला पैसे, व्यवस्थित आहे. आणि काही लागलं तर सांग ना, अधिक काही मालकीला ना लागते काय तुमच्यासाठी नवीन? काही नवीन आलं असेल तर सांगत जा मग. चला, गावभर हिंडा लागते अधिक. पुढच्या हप्त्यात येतोच मी कानातले गिनातले तोरड्या गिरड्या घेऊन. अधिक काही नवीन आहे का सांगा तुम्ही. हो, चांगल्या क्वालिटीची नेल पॉलिश आणजा, नाही तर स्वस्त स्वस्त आणजा, ते 5 आणि 10 वाले काही सधळणे राहत, चांगले महागीचे आणजा. आणजा चांगल्या क्वालिटीवाल्या. हे बा, आणाले काही नाही, पण चांगलं महागीचे मग बाया घ्यायला नाही पाहिजेत ना, म्हणून मी आणत नाही. आणाले काय, तुम्ही जर आता तुम्ही सांगितलं मला चांगल्या क्वालिटीच्या ना, तर आणतोच मी. येतो मग.